राज्याचे माजी गृहमंत्री तथा माजी सहकार मंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली शरद सहकारी बँकेचे संचालक आणि संस्कार फाउंडेशनचे सर्वेसर्वा अजय घुले यांच्या हस्ते जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाचवड येथील गरजू मुलांना डिजिटल शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी टॅबचे वाटप करण्यात आले. या टॅबचा वापर विद्यार्थी कोडिंग शिकण्यासाठी करणार आहेत. आज शहरी भागात मोबाईल, लॅपटॉप, इंटरनेट ही साधने सहज उपलब्ध झाली असली तरी ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेतील मुले अजूनही डिजिटल जगापासून दूर आहेत. ही दरी भरून काढण्याचा संकल्प अजय शेठ घुले यांनी शरद सहकारी बँकेचे अध्यक्ष देवेंद्रशेठ शहा यांच्या वाढदिवसानिमित्त केला. संस्कार फाउंडेशनचे अजय शेठ घुले यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना खाऊचे वाटपही केले. विद्यार्थ्यांमध्ये शिक्षणाची आवड निर्माण व्हावी आणि त्यांना आधुनिक तंत्रज्ञानाची ओळख व्हावी या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी त्यांच्यासोबत केंदूर ग्रामपंचायत सदस्य भरतआप्पा साकोरे, माजी ग्रामपंचायत सदस्य सुनील शिंदे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेश साकोरे, माजी अध्यक्ष बापूसाहेब साकोरे, मुख्याध्यापिका सौ कांता साकोरे, उपशिक्षिका सौ रोहिणी नाईकरे आणि संगणक शिक्षिका सुवर्णा साकोरे उपस्थित होत्या. या उपक्रमामुळे पाचवड गावातील विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाची संधी मिळणार असून त्यांच्या शैक्षणिक विकासाला चालना मिळेल. तसेच उपक्रमामुळे विद्यार्थी डिजिटल शिक्षणाशी जोडला जाऊन नव्या युगाची ओळख आणि आत्मविश्वास निर्माण होईल, असा विश्वास अजय शेठ घुले यांनी यावेळी व्यक्त केला. तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार.
आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.